नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आता मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहेत. या दोन्ही दौऱ्याच्या माध्यमातून शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्रात मोठा डाव टाकणार असल्याचं सूत्राने सांगितलं. अजितदादा गटाच्या तीन नेत्यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे शरद पवार हे अजितदादा गटाला मोठा खिंडार पाडणार असं असल्याचं सांगितले जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच शरद पवार हा डाव टाकून पश्चिम महाराष्ट्रावर आपला कब्जा करणार असल्याचं सांगितले जात आहे. शरद पवार हे चार दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज त्यांचा दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि त्यांचे ए वाय पाटील आणि के पी पाटील आणि अशोकराव जांभळे या तिन्ही नेत्यांशी भेट घेतली. के पी पाटील हे माजी आमदार असून अजितदादा पवार गटामध्ये आहेत, तर के पी पाटील आणि ए वाय पाटील हे दोघेही नातेवाईक आहेत असं देखील सांगितले जात आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेच्या एकूण दहा जागा आहेत. या चार दिवसाच्या दौऱ्यात शरद पवार हे या दहाही मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत, लोकांचं कल समजून घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर आज दिवसभर शरद पवार यांच्या जिल्ह्यातील नेत्याशी भेटीगाठी चर्चा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.